रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग अठ्ठावीसावा. सकळ चिंतामणी शरीर, जरी जाय अहंकार समूळ आशा, निंदा हिंसा नाही कपट देहबुद्धी, निर्मळ स्फटिक जैसा. मोक्षाचे तीर्थ न लगे वाराणसी, येती तया पासी अवघे जन. तीर्थासी तीर्थ झाला तोची एक, मोक्ष तेणे दर्शने. मनशुद्धतया काय करिसी माळा, मंडित सकळा भूषणांसी. हरीच्या गुणे गर्जता ती सदा, आनंदतया मानसी. तन मन धन दिले पुरुषोत्तमा, आशा नाही कवणाची. तुका म्हणे तो परिसाहुनी आगळा, काय महिमा वर्णू त्याची. हे शरीर सकळ कामना पूर्ण करणारे चिंतामणीसारखे आहे. पण जर अविद्येसह अहंकार, आशा, निंदा, हिंसा, कपट आणि देहाभिमान गेला व चित्त स्फटिकाप्रमाणे शुद्ध झाले तर हे शरीर चिंतामणी आहे यात वादच नाही. मोक्ष देणारे पवित्र क्षेत्र वाराणसी आहे. पण ज्याचे शरीर चिंतामणी झाले असेल त्याला त्या मोक्षाची गरज नाही. उलट सर्व लोक मोक्षप्राप्तीकरता त्याच्याजवळ येतात. गंगादी तीर्थांनाही तीर्थत्व आणणारा तोच एक जगात पवित्र आहे. म्हणून त्याचा दर्शनाने देखील मोक्ष प्राप्त होतो. अरे जना, ज्यांचे मन शुद्ध आहे त्याच्या गळ्यात तुळशीची माळ असली नसली तरी त्या नुसत्या माळेला घेऊन काय करतोस? कारण तो वैराग्य, भक्ती व ज्ञान या भूषणांनीच मंडित आहे. हरीच्या गुणानुवादाचा तो नेहमीच घोष करतो. त्याच्या मनात सर्व काळ आनंद असतो. त्याने श्री पांडुरंगाला तन मन व धन अर्पिलेले असते. त्याला स्त्री पुत्रादिकांची आशा नसते. तुकाराम महाराज म्हणतात, तो पुरुष परिसाहून श्रेष्ठ आहे. त्याचा महिमा मी काय वर्णन करू शकेन? रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.